लायसन्स आर्म परवानाधारक शस्त्रांचा आढावा घ्यायला सुरुवात केलेला आहे. जवळजवळ प्रत्येकाला चोवीसशे लायसन्सेस आहेत, प्रत्येकाला त्याच्या पोलीस स्टेशनच्या त्याच्या हद्दीतल्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन माझ्याकडे शस्त्र ठेवणं का आवश्यक आहे याचं नव्याने स्टेटमेंट द्यायला लागेल. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आता आम्ही पोलीस डिपार्टमेंटला सगळ्या व्हिडिओ पार्लर, त्यानंतर कॅसिनो गेमची जी म्हणजे ज्याची लायसन्सेस असतात मला मान्य आहे, पण तिथे तेच चालतं का नवीन चालतं, तिथे गोंधळ होतो का, मारामाऱ्या होतात का, ड्रग्ज विकले जातात का, अशी चौकशी करायला सांगितलेली आहे. प्रत्येक लायसन असणाऱ्या व्हिडिओ पार्लरवाल्याला, कॅसिनो गेमवाल्याला कलेक्टरांची म्हणजे महसूलची यंत्रणा आहे तिथे येऊन एक शपथपत्र द्यावं लागेल की माझ्याकडे ज्यासाठी मी परवानगी काढले तेच चालतं. क्राईम घडणारे सगळे स्पॉट, दारूची दुकानं, त्याच्या समोर बसून दारू पिणारे लोक, बिअर बार, चढली की मारामाऱ्या, अशा सगळ्या क्राईम घडणाऱ्या स्पॉटवर टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण धाक निर्माण करणार आहोत. या जिल्ह्यामध्ये सज्जन माणसांना अभय आहे आणि दुर्जन माणसांना भीती आहे असं वातावरण पोलीस डिपार्टमेंट निर्माण करत चाललं आहे.